आता तू ये बर.
तू मोटर चालू केली?
अरे ते खाली पाणी काढले मी काय ते मरदे बा पाण्याचं तुला झाला पाण्याचं झाले वरचा पाणी पडत तो विषय नाही.
पाणी कोण आहे ना? मग
पर मी आमंत्रण येतो जेवण.
कुठं?
ते कारण नाही का बोकड्याचं.
आता तुम्ही काल तर आले ना गावावरून, परत आज चालले का?
अरे लोक आदरानं आपल्याला मानपान देते जेवायला, माझा कार्यक्रम होत नाही. तू ना दळलं का कटकट लावली.
बरं तुम्ही खाते किती की एवढं एवढं खाते परवडत का ते?
अरे नाही खात पण मग ते नाही का म्हणते आदराची मिरची कोबा होता पोळ्या.
काय नाही,
आदरानं दिली आमंत्रण. बरं जाऊन द्या.
तुम्ही ना घरी एक किलो भर घेऊन या, माझ्या हातानं खाऊ घालते मी तुम्हाला.
आज आहे ना तीन भाकरी चुरू खट.
जेवत नाही काही नाही, तुम्ही नाईन्टी घ्या एवढी एवढी झोपून राहत्या.
नाही आज नाईन्टी मिनिटं नाही घ्यायची.
मग
तिकडे लय पाहुणे लावले गेले.
हा का?
हा पण काय नाव नाही सर रावाची.
अन कोणाची ते? सर्जेरावची आहे का?
तो मोठा बोकडा ना कमरा बोकडा कापला त्यांना.
हा तेच लय दिवसात चालू होत आहे ना बोकड्या बोकड्या.
हा मग नाही तू काय
मग मी येऊ का आता? मी येईन ना मग. आता घरी काय काम आहे? आपण जनावर ऐकले सारे ऐकले, काय आपल्या जवळ?
नाही नाही तू घरी आहे, मी तुला डब्यात आणतो. त्याला टोपी टाली घेऊन जातो आता.
मग डब्यात आणशाल का?
हा उकर नाही तर तुला रसा उकर काला काय ती फुगशील.
उखर उखर आणा बरं का. नाही हो, मला तेच आवडत, रस नाही आवडत मला.
अरे ते उकर खाल्लं जर पाणी पिलं तर मग फुगत नाही, बेडकावानी टरवत.
मी झोपून राहीन, मी कुठंच नाही जात, खाईन आणि झोपून राहीन मस्त.
अरे त्या बाबाच्या करकुटा कापला होता एकदा, त्यांना मटण खालतं सुख खायचं सुट नाही.
काऊन फुगला होता? हा
पक्क खाल्लं पक्क खाल्लं पक्क त्याला टर शेवट करकुटा कापला त्याचा तवा ते मटण निघा ना बाहेर.
बाई ग, त्याला खायचंच होते का? मी काय एवढं खाते का? ते फुकट असलं म्हणजे खातच राहतो.
त्याच्या तोंडात बेळ न घालू घालू ते मटण बाहेर काढलं.
मग त्याने एवढं खा का फुकट असल्यावर?
मग डॉक्टर डॉक्टरने जावं जुलाबाची सुई मारली का फाका फाका माग मटण मागे फेकलं त्यांना, तेव्हाच मोकळा झाला.
हा बाई, ते बाबराव सांगू सांगते लई विचित्र माणूस माहित नाही का आपल्याला?
खातं का ते जनावरासारखं.
हा ते सुतच नाही, दारू मटण असलं म्हणजे कुठं जाईल.
बरं त्याला कधी मिळत नाही, मिळलं का ते हाय का करत नाही.
हा असं आहे त्याच.
प्रत्येक ठिकाणी त्याचं ते जी वस्तू भेटली ना तर तो लटकला लटकला तिथे लगेच.
हा हा काय आला?
मग जेवणाला असू का दारूला असू का बाईला असू, तिथे गेला का तिथे लटकतो लगेच तो.
हा बाईला मी
अरे तुला काय सांगू तुला नाही नाही आयुष्यात नाही तर तो आलो का तो लाईन मारा वेना नाही तू इतका नालायक आहे.
त्याला आपल्या घरी आण नका बरं का कधी. हा नाही नाही, तू आहेस तसा, त्याला आणायचंच नाही इकडे, तिकडे जाऊ दे त्याला कुठं.
बरं येऊ का मी जाऊ पडते.
हा जा जा, मी भरते मग पाणी बिणी.
हा काय काळजी कर नको, येतो उरला तर तुला आणतो डब्यात
हा उरलं तर नाही, आधी काढून ठेवा बाजूला.
सांग तू त्याला.
हा सर्जनाला सांगा बहिणी लागत म्हणा.
बरोबर.
बरं बहीण, आज लय दिवसानंतर मटण खायला भेट. एकाच आंबारस खाय हे खाय ते खाय, आज पहिल्यांदा मटणाच बेत यांचं वाला. तर ते वासराला पाणी बिणी दाखवते मी.
नाही.
काय नाही, घरातले काम करते.
अरे ते मित्र येणार आहे आपला आणि शिरपतराव आपला तो बोकडा आहे ना एवढा असा, आणि कापून करून टाकू कार्यक्रम.
कोणता मित्र? का आला? हा, मला नाही ती भाजी बोकड्याची.
बोकडीची तुला काय घेणं करायला लावू दुसऱ्या एखादा आचार्य आणू. तू फक्त भाकरी बिकरी कर, हे मसाले बिसाले.
तुम्हीच लोकांच्या घरून खाऊन येतं, ती भाजी मला येत नाही ना.
तुला येत नाही तर तू त्या भाकरीने कर, मसाला बिसाला वाटून ठेव सगळा.
तुम्हाला तर लई उच्च पद्धत याला.
काय आय तर खायला चालत मग खाती तर चांगलं, मग पीस पीस आणते मग उकडे.
मी खाते का? मी खाते बी नाही. आता तुम्ही खायचं बी काढता का?
मग आता खायला तू म्हणते मला करताच येत नाही, म्हणलं खायला जमत बा. आता आपला कार्यक्रम लोकांनी करायचे, आपल्यालाच करावं लागल. तू आता तयारी कर, हे मसाला पिसाला हा
बरं बरं.
नाही.
करून ठेवलं. आता लगेच येईल, लगेच येणार आहे आता.
आणि ते केव्हा येणार आहे?
फोन आला होता मला आधी.
तुम्हाला तर काही कामच नाही, याला बोलव त्याला बोलव त्याला.
मग आता काय करणार आहे? अहो लय दहा वर्ष झाले ते यायला, त्याला इथे यायला.
या मग तुम्ही मसाला करा, या इकडं.
चल.
त्याला घरी कोणी आहे का?
हा, घरात कुठं
काय चाललंय वहिनी?
वहिनी तुम्ही?
अरे ते आपले मित्र नाही का सर्जेराव, त्यांचा मी लय जुना मित्र आहे.
हा का?
ते म्हणा मी चाललोय बाहेर आणि तुझी वहिनी आहे बिंदास कर म्हणा.
हा हा, काय करायचं बिंदा?
त्याला लावलं म्हणे लगेच बिंदास करून घ्या. मला तुझी वहिनी तुला नाहीच मानणार नाही म्हणा.
अहो ह्याच काय बोलायले?
ती ती ते सर जरा म्हणा पाहुणा जर असला का तिला लय अप्रूप होतं म्हणा. कांचा पाहुणा लागला तिने आजपर्यंत सोडला नाही म्हणा.
मानवर असं नाही म्हणत, मी अशी नाही कोणता पाहुणा सोडला नाही.
तो मला म्हणा बाबा म्हणा माय बायको अशी ना कांचा पाहुणा होती ते त्याला कधी सोडितच नाही म्हणा.
अहो तुमची माझी ओळख नाही, हे काय बोलू लागली तुम्ही?
अगं वहिनी चांगला ओळखलं तुझ्या लागल्या म्हणजे मी नाही का नाचत होतो
काय ना, मी नाही पाहिलं, मी मानवला पाहू लागली.
आ त्यावर कलर मा मा पाहुणा हसत होती ना तुम्हाला अशी करत होती त्या टायमाला तेव्हा मी लई देखणा होतो. आता आता मावाला तब्येत उतर
मानवला सोड, मी तुमच्याकडे काय करणार अशी?
बरं मी काय तो मला वेळ कमी, माय बायको आली ते राड वाड जेवण करून टापट पाट.
हा, काय वरकू
मला सर राव सांगितलं ना म्हणे मी नाही तेव्हा तू जे करू म्हणा.
काय करायचं? ते काय सांगितलं?
काय नाही ते म्हणा तू भाऊ बिनदास कर म्हणा, काहीच अडचण नाही म्हणा.
काय सांगितलं?
म्हणा त्याला माणूस
काय करायचं? काय सांगितलं? तू काय करायला आला? हा, तू काय करायला आला?
अगं जेवण जेवण हा अरे तो म्हणा तू वहिनी जाईन बिंदास कर म्हणा.
जेवण? मग असं म्हणणं जेवायला आला म्हणून.
म्हण तू घरात पाय का दारात पाहिले का तेव्हा ताट करी म्हणत ती.
हा का?
मग आता मला
बरं थांब आता थोडा टाइम, ते बाहेर गेले.
वहिनी लवकर ताट कर ना
तू पहिले सांगायचं ना मित्र म्हणून.
वहिनी, जाऊ दे वर जात आपण दोघंच आहे ना.
तुम्ही बोकडाचे कार्यक्रमात आले ना?
मी काय तो ते ते जाऊन जाऊ दे वर जात मी काय काय कुत्र्याचा कार्यक्रम बोकड्याचा कार्यक्रमाला आलोय. वहिनी हे काम कर ना, फटक्यात ताट कर, फटक्यात ताट कर.
काय बस मी ताट करते.
मी लगेच लगेच को लगेच कुदतो.
पण मग म्हणणं होतं त्यांना एक देऊ देऊ.
तो ताट केलं की मी कुदलोच लगेच
हे काय बोलायला लागले तुम्ही कुदलो?
ना. मला मला ताट केलं मला दम नाही निघत, मी लगेच डायरेक्ट सुरूच करतो.
बाबा येत जेवण जाईल.
अरे काय वहिनी
म्हणता काय
हो.
लागलं की कधी येईल?
ये बाबा बाबा, मला दोन तीन दोन तीन तास झाले हो.
हा असं का? मी तिकडे स्टँडवर वाट पाहतो.
नाही, तुमच्या आधी आलो घरी करून घेतलं करून.
हा मग मला फोन करायचा ना.
हं? फोन रेंज नाही मार, रेंज फोन पकडत नव्हता.
काय राहिलं?
जेवण नको.
अं, झाले का खुश करून?
नाही खुश करा ना सर जरा तुझ्या बाई सारखी सारखी सरळ कोण ना.
हा ना. नाही नाही, बायको आहे ना, असं कोणत्या पाहुण्याला आल्यावर आहे ना दम नाही निघत तिला, लगेच कर.
अहो त्यांचा घामटा पट्टा पोटाला घाम येऊस
अहो तुम्हाला तुम्हाला
हा
वाढला ते ना.
सांगतो सर्जेराव, घरात पाय का दारात पाय, बाई बाईला लगेच टाकलं खाली.
हा नाही नाही, ती दमच नाही तिला.
बघा लगेच हातून टाकलं.
पाहुण्याचा सत्कार करते.
आणि जेव्हा माझं ताट केलं आणि तुम्हाला सांगतो मी जेव्हा खोदलो तुम्हाला सांगतो टप्पा टप्पा घाम पड.
हा
ती घाम पुसायची बा, ती म्हणे घाम पुसा बरं कसर करू नका म्हणून.
हम्म.
ओ काय कमी जास्त एक तास चाललं, एक तास
एकटा नेमकं काय केलं एकटाच?
ही एक तास चाललं मावलं कम्प्लीट.
नाही नाही, असं एकटाच काय चाललं?
तू तुम्हाला माहिती ना माझ्या कामले कामात राहते.
हा नाही नाही, काय जमाच?
हा तरी तू म्हणे म्हणायची.
हम्म.
पलीकडं व्हा.
हा अजून काही कमी का, अजून काही कमी का, अजून काही कमी का?
हा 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 हम्म.
हा
आता मी त्याचं खुश होऊन गेलो ना.
हा पण काय?
नाही नाही लय लय तुमच्या म्हटलं त्यांना कौतुक करा थोडं थोडं.
अहो, काय कौतिक सांगा ना. हा
नाही चांगली चांगली म- मला पटली मात्र.
नाही नाही, काय पटले?
मी आता रोजच जाईन. वय ना फोन वय ना फोन केला का मी आलोच.
रोज नको येऊ.
नाही नाही, काय
अरे रोज नको येऊ.
आलो का कार्यक्रम केलाच वहिनी जम्या.
आपण काय एवढं एवढं खुश.
हा सगळं मित्र आहे तुमचा.
सर्जेराव मस्त माय बायको आहे, पण तुझ्या बायको का मी आज पहिल्यांदा जेवढं खुश खुश केलं, लय खुश झालो मी.
हा पण पण काय खुश झाला काय? काय रे, मी तुला काय सांगेल होतं?
हा तेच तर म्हणते नवऱ्यानं करायला लावले म्हणून.
काय?
तुम्हाला माहित आहे ते काय करायला लावलं तुम्ही, तुम्हाला माहित नाही का?
बरं सांगा, घरात पाय का दारात पाय?
अरे त्याला मटण खायला बोलवलं होतं.
मग तेच केलं ना.
बघा घरात पाय का दारात पाय झालं तुमच्या बायकोनं हातरून टाकलं.
असं का? हा हा
जेव्हा मी हात जेव्हा ते बोललं केलं, जेव्हा चोपडं चापडं केलं आणि तुम्हाला सांगतो जेव्हा खुदलोय तुम्हाला सांगतो. अरे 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 जेवण हो जेवण.
काय कुठली? हा हा मग तेच मग.
ती म्हणते आजूक आला, आजूक येते का, आजूक येते का पार.
हा नाही नाही, ती आग्रह करती खाय जेवायला आहे ना.
हा अख्खं भाकरी टोकल्या साफ केलं, सा- भाकरी खाल्ल्या.
हा नाही नाही, खाऊ दे, आपल्याला परत करता येते.
आम्हाला करू लागतील ना भाकरी.
हा हा
जाऊ द्या पर बघा याच्यावर ना तुमच्या बायकोचं वर आलं समजायचं.
नाही नाही चालेल.
वर आत
नाव नाव तिथं वरच आहे ना.
मनात वरच आहे.
हा
नाही नाही, नाव नाही, सगळे पाहुणे रावळे तिला हे चांगलीच मान.
अन पाहुणे वर आणि आपल्या एवढा को- आपल्या एवढा कुणी हाताळणार नाही बघा.
सात आठ दहा गावामध्ये ना मी प्रत्येक बायचं वर आणतो. ज्या ज्या बायला केलं ना का त्या बायचं वर आणलंच मी.
नाव का? हा.
ओ याचं जेवण झालं त्यावर काढून झाला.
काय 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 वर म्हणते?
नाव नाव
अहो याचं खाणं कमी चावट गोष्टीच लई करते.
का अहो, झालं का नाही तुमचं?
चावट आता ते सवय त्याला. हा.
हो तुला सांगतो
काय
तुमची बायको आहे का?
मंडळी, बस बस खाली. तुला तो तो ट्रॅक्टरवर होत एखादा डबा राखेल तर तुला सांगतो, तुला एवढं एवढं करायला गेली का गागती तू, पण इकडे ना दीड तास सारखं करतो, दीड तास तरी नाही म्हणली नाही.
घरी ट्रॅक्टर आला. हा. काय काय केलं?
हं, म- करताना ती घामपुशी ती.
असा घाम पडे बाई, असा घाम पडे लई.
हा. हा, तुला सांग, मी जाऊ खोदलो ना गामपुसाची करा, गामपुसाची करा, गामपुसा करा.
हा
तुला सांगतो पहिल्यांदा हिच्या केलं ना असं कोणा तू तू नाही एवढं करू दे.
कुठले? अ, तुम्ही काय करायला आले होते?
तू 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 लगेच मध्ये आवरून घ्या, आवरून घ्या, आवरून घरात पाय का दारात पाय जेव्हा हातरून टाकलं, जेव्हा मला ताट केलं, जेव्हा मी खोदलोय तुला सांगतो दीड तास दीड तास.
हा
शेंबूड वडू वडू.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही घरी काय म्हणले होते? मी काय चाललो म्हणजे तुम्ही यासाठी येते की?
काय
हा
जाऊ दे परत ना
शिरपतराव हे काय?
ते ती ती ना सेट धुवायला म्हणत होती ना मग
तुम्ही काय आले होते मला पण सांगा. धुवायला नाही. तुम्ही मला घरी काय म्हणे, मी जेवायला चाललो म्हणे, मटण खाल्लं नाही ते तुम्ही आतरून केलं, ताट केलं.
मग तेच खाल्लं, तेच खाल्लं.
काय नवरा नाही का?
ए बाई, हे हे मानावर इथे.
माझ्या नवऱ्याचं ताट केलं.
अहो काही नाही
अ मग हे काय म्हणतो माझा
तसं
ते म
ताट?
नाही, तिचा नवरा भुईला करतो, मी आथूर करतो.
मत
हा
तुम्ही ना घरी जा, चला घरी, घरी चला काय?
अरे काय जाऊ काय करते
नाही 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 बर
हा
आज आज मला एकदा करायची, आज एकदा करायची.
का हे बा
तुम्हाला कसं तुम्ही करून जा
काय?
बर का, जेवण जेवण
करायचं असेल तर.
अरे काय म्हणून राहिले मला काय
जेवण करून जा.
अरे तुला करायचं तू कर ना,
हा
काय करायचं? मला नाही करायचं, मी असे धंदे नाही
हा
मी आणखी आणखी करतो त्या तुझ्या बरोबर मुझे करतो डबल.
करीत.
ओ आम्ही
काय
हं.
धंदे बिंदे नाही करते.
ऐ ऐ आम्ही ना
हा बर.
हा हा
आता तुला एकदा झाले ना, आता आम्ही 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 करतो डबल.
काय आपल्याला काय घर नाही का तिकडे जाऊन करायचं? उठा इथं.
अरे याच्या सर नाही तिथं ये लय भारी लय
म्हणजे
मला तर लय आवडलं त्यांना, लय आवडलं.
भारी लय भारी लय तुला सांगतो मनच आवरण माझं.
हा
तुम्ही काय केलं मला सांगा बरं का. तुम्ही काय केलं?
आ- अगं तू तुया का करतो असंच हिच्या का केलं का काय वेगळं केलं?
तर चला.
हा
हो तुम्हाला काही लाज वाटत नाही? समोर सांगू राहिले तुम्ही.
नाही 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 पण ही सर्व्हिस चांगली देते, सर्व्हिस एक नंबर देते, तिला कंटाळाच नाही.
हा
इतकं खुश केलं, इतकं खुश केलं ना, इतकं खुश केलं ना.
मला कोणा गोष्टीचा कटळाच नाही. मी पण आग्रह करू करू आग्रह करते लय.
हा मग तू स्वतः म्हणली.
अरे अरे तुला सांगतो दोन तास झाले तरी ती हाटाना.
हा
ती म्हणा नाही दाजी अजून करा अजून करा, बरं किती करीन करू करू मग मावला दम झाला.
मग ते बाहेर येऊन बसले.
तुम्हाला सांगायला बी काही वाटत नाही का?
काय
काय सांगू राहिले तुम्ही? तिचा नवरा बसेल तिथं.
माझ्या नवऱ्याला माहितीये,
नाही नाही त्याच्या साक्षाने केला आम्ही.
भई का नवऱ्याला माहितीये?
आता सांगितलं आम्ही.
मला तिच्या नवरा मला होता करायला.
अरे बापरे, हो तुम्हाला काही वाटत नाही? तू कुशाल तुम्ही यायला बोलिलं.
अहो म्हणून मी ब- बोल फोन केला होता.
आ, तोय ना तो म्हातारी
मग मित्राला असं करायला बोलेल तुम्ही घरी?
असा मित्र लागतो बाय, जीवाचा जीव लाग मित्र.
मी तर कुठंच नाही पाहिलं असं, पहिल्यांदा ऐकलं मी. मित्राला तुम्ही घरी बोललं खुशाल तुमच्या बायको संग.
अ- अरे
अहो नाही नाही जेवण करायला बोलवलं.
बकुळे
अहो त्यांनी जेवण केलंच नाही ना, दुसरंच केलं ना.
बकुळे बकुळे तुला माहिती का?
नाही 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 मटण खाल्लं.
बघा, तिचा नवरा झाला म्हातारा, ते तिच्यानं काय आता होत नाही.
हा हा.
मग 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 आहे ना, तिने मला पाठवलं होतं, पण मी आहे ना, मी खसच झालो, खुश झालो एकदम, इतका खुश झालो ना.
अहो ते त्यांचं पातीला तुम्ही काय गुतले त्यांच्यात? तुम्ही घरी चला, चला घरी, तुम्हाला दाखवते.
हम्म.
आले तू कर.
नाही नाही, तुम्हाला मी काय पाठवलं होतं?
आ तुम्ही दोघं करून जा ना, तुम्ही दोघं करून जा ना.
हम्म. चला दोघं नाही, आपण तिघा मिळते करू आता, तिघांनी मिळते करू.
हा काय माल नाही करत, वा घरी, घरी वा.
हा आता तिघांनी ते चल, ते तिघांनी मिळते करतो.
चला.
येडे झाले का तुम्ही?
अय, करून द्यायला भारी.
हा
अय बाई जाय तू, तू आता नवऱ्याला घेऊन.
पाय पाय, ये, तू मला इथे एकटा करून दे,
चला मग.
हा
तू इथे एकटा कर.
<laughs>
हा
अ, तू आहे ना हिच्या एकटा मला करून दे.
हा चला.
हा येडे झाले का तुम्ही? मी असं नाही दुसऱ्या बाई देखत काय केलं.
अय, हिना करून दिले ना, तू दुसरा पाहुणा लागला, तू त्याला करून देशील.
तुम्हाला काही वाटत का नाही तुम्ही?
आपलंच घर आहे. चला चला चला
हा
मागून मागून शिकून जा.
चला चला.
चला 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 चला
हा काका तुम्ही काय येडे झाले का?
अरे आज आज ती नवरीची परवानगी लागती.
चला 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 चला
मला नाही यायचं, जा तुम्ही तिघ,
चाले.
चला हो, चला
तुम्ही तिघ जा.
अरे आली, चाल
चला चला
हा मला नाही यायचं,
चाल ना, चाल ना. आम्ही कसं कसं करतोय पाहिजे खरी
मला तुम्ही नाही येडे झाले तुम्ही, सोडा मला, मला सोडा बरं.
येतं खरी तू म्हणे.
चला.
बसा खाली.
हम्म.
बसा.
हा
म्हणजे जेवायचं काय?
हा जेवायचं.
अहो मग मी तर दुसरंच काय समजत, तुम्ही म्हणते तिघ तिघ
कोणता
ए भाजी चम्मच घ्या हो.
करू,
चम्मच घ्या भाजीचा.
हम्म.
काय येड्यावाने वागत, मी त्या जातीचा माणूस आहे का?
तुम्ही तर म्हणे तिघ करू, मी आज पहिल्यांदा केलं.
दे.
जेवण कर म्हणलं ते काय एकत्र.
बाई ग, नाही नाही मला नाही जेवायचं, मला ना पार्सल द्या घरी,
बर पार्सल
भाजी
घरी घरी.
पार्सल द्या.
तुझ्या पोटात आहे ना,
करून जा ना आता आले.
नाही ना घरी द्या मला डब्यामध्ये.
नाही नाही.
तुझ्या पोटात काम सांगणार राहतो, उठत राहतो.
अहो मला माहिती का तुम्हाला जेवायचं म्हणून, मला घरी जेवायचं सांगितलं, पण तुमचं इथं बोलणं ऐकून मला वाटलं तुम्ही काय केलं काय नाही.
बरं जाऊ दे मर्दी, ऐक ना, इकडे इकडे.
हा काय
जाऊ दे, सामान कसं काय तिच्या घरातलं.
कोणाच सांग तुम्ही ना घरी चला, चला घरी, सामान दाखवते तुम्हाला.
ए क- काय तुझा मित्र आहे, त्याची बायको जरासं विसरत नाही मी त्याच्या.
चला. अहो ते तिला आत्ताच समजलं, जेवायला बोलवलं होतं.
आणि ते बी चावट मित्र आहे तुमचा, आला त्याच्या गोष्टीच लय खाणं कमी गोष्टी जात आहे त्याच्या.
नाही नाही, जाऊ ते अकरा वाजे बोलू ना आता.
तेव्हा बोललो का त्याने, तुम्ही तुम्ही त्याच्या घरी जा तुम्ही.
हा जातो मी बी.